हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला आमच्या चेहऱ्यावरील ह्या फॅट कमी करायचं आहे. पूर्ण तुमच्या ह्या गळ्यावर सुद्धा फॅट तयार झालेला आहे. हे तुमची चीन आहे ना, ही पूर्ण तुमच्या अशी गळ्याला टच झालेली आहे, खूप जास्त चरबी लटकते आहे किंवा तुमचे हे गाल खूप असे जास्त झालेले आहेत, इथे असे सुरकुत्या पडलेल्या आहेत. तर याच्यासाठी ना आज एकदम सोपे व्यायाम सांगणार आहेत. कुठेही बसून करू शकणार आहात, कुठेही तुम्हाला जिमला जायची गरज नाहीये, कुठेही नाही, जिथे तुम्ही बसलाय ना बसल्या जागेवरती करणार आहात. कुठेही गार्डनमध्ये असाल का चेअरवरती बसला असाल, कुठेही. आणि तुम्ही हे सगळे व्यायाम आहेत ना, हे तुम्ही जरी तुम्ही जेवला असाल किंवा तुमचं पोट खाली नसेल तरी सुद्धा करू शकता. एवढे सोपे व्यायाम एका जागेवरती असणार आहेत. सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत, एकदम सोपा आहे. काय करायचंय तर आपल्या तोंडाचा आपल्याला चंबू करायचा आहे, म्हणजे आपले ओठ आपल्याला एकत्र घेऊन यायचे आहेत आणि पूर्ण हवा आपली आपल्याला पूर्ण तोंडामध्ये भरायची आहे. आता मी तुम्हाला इथे करून दाखवते एकदम सोप्या पद्धतीने. व्हिडिओ स्किप करू नका, व्यवस्थित करायचा आहे. काय करायचंय, आपले पूर्ण ओठ आपल्याला समोर आणायचे आहेत, हवा भरायची आहे पूर्णपणे तोंडामध्ये आणि घेतलेला श्वास जे हवा आहे ना ती पूर्णपणे आपल्याला बाहेर सोडून द्यायची. असं आपल्याला 5 वेळा तरी करायचं आहे. सुरुवातीला थोडेसे तुमचे गाल हे सगळे दुखणार आहेत, त्यामुळे किमान 2 किंवा 3 वेळा केलात ना तरीही चालेल. तर चला पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. पूर्ण हवा बाहेर सोडून द्यायची. पुन्हा एकदा करूया. आपल्याला आपले होठ, आपला हा पूर्ण तोंडाचा आपल्याला असं चंबू तयार करायचा आहे आणि आपली ती हवा एकदम आपल्याला आतमध्ये खेचायची आहे आणि पूर्ण हवा आपल्या तोंडात असल्यावरती आपल्याला थोडा वेळसाठी थांबायचं आहे आणि हवा सोडून द्यायची. पुन्हा एकदा करून दाखवते. सोडून दिली. हा पूर्ण तुमच्या ह्या गालांचा, पूर्ण ओठांचा याच्यामध्ये तुमचा व्यायाम होऊन जाणार आहे. आता आपल्याला आपली पूर्ण हवा आहे ना ती पूर्ण आपल्याला तोंडात एकदम जमा करून ठेवायची. तर तुम्हाला मी करून दाखवते. आणि आपल्याला हवा सोडून द्यायची. पुन्हा एकदा करूया.
सोडून द्यायचे. बघा किती छान आणि एकदम सोप्या पद्धतीने एका जागेवर बसल्यावर करणार आहात. तुम्हाला ना पहिल्याच दिवशी एवढं हलकं हलकं वाटणार आहे ना, पूर्ण तुमची जी चरबी असणार आहे ना ही पूर्ण खेचली जाणार आहे, ताण येणार आहे आणि थोडं तुम्हाला 4-5 दिवस दुखणार सुद्धा आहे. त्यामुळे सुरुवातीला स्लोली करा, अजिबात घाई करू नका. पुन्हा एकदा करून दाखवते. पूर्ण हवा भरायची आहे तोंडामध्ये. 10 सेकंड किंवा 20 सेकंड तुम्हाला असं होल्ड राहायचं आणि हवा सोडून द्यायची. आता हे झालं आपलं 3 वेळा की आपण इथे नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. हा व्यायाम सुद्धा खूप छान आणि एकदम सोपा आहे. तर आपल्याला इथे काय करायचंय, जर आपले पूर्ण ओठ आहेत ना हे आपल्याला पूर्ण आतमध्ये स्ट्रेच करायचे आहेत. श्वास सोडून द्यायचा आहे. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. एकदम सोपा आहे. बघा ज्यावेळेला ओठ पूर्ण आतमध्ये जातात ना, पूर्ण तुमची ही स्किन आहे ना ही पूर्ण खेचली जाते. करून बघा, समजणार आहे. माझ्यासोबत करा. पुन्हा एकदा करून दाखवते. श्वास घेतला, बघा किती सोप्या पद्धतीने करणार आहात. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. हा व्यायाम सुद्धा खूप सोपा आहे, एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही करणार आहात. याच्यामुळे काय होणार आहे माहितीये, इथे जर तुमचा पूर्ण गळ्यावरचा फॅट असेल, इकडे असा पूर्ण फॅट झालेला असेल, पूर्ण हे गाल असे खाली असे एकमेकांना असं मान आणि गाल एकत्र झालंय सगळं, हे ते सुद्धा कमी होणार आहे. हा, थोडेसे आपली तोंड वेडीवाकडी होतात. तर काय करायचंय, आपल्या बरोबर ओठांना ना समोर घेऊन यायचंय. वरच्या दिशेला ओठ स्ट्रेच करायचे. पूर्ण ताण हा तुम्हाला इथून येणार आहे. इथे होल्ड राहिलात की पुन्हा खाली यायचंय. हा ओठ पुढे काढून तुम्हाला वरती तुमची मान स्ट्रेच करायची आणि वरती गेल्यावरती ओठ सुद्धा आपले स्ट्रेच होणार आहेत.
And slowly relax. आता इथे आपण काय केलं, समोर बघितलं. आता आपल्याला सेम ह्याच व्हेरिएशनमध्ये उजव्या साईडला आपली मान घेऊन जायचे, ओठ आपले समोर घेऊन यायचे, मान वरती करायची आणि ओठ आपल्याकडे इकडे डाव्या साईडकडे असे वळवायचे आहे, तोंड वाकडं करायचं अँड रिलॅक्स. जसं आपण रागवल्यावरती लहानपणी एकदम तोंड वाकडं करायचो ना, त्याच पद्धतीने आपल्याला थोडंसं करायचं आहे. तर सेम आपल्याला डाव्या साईडला आपली मान घेऊन जायची, एकदम स्लो, घाई करू नका. हां, आता इथे गेलात की पुन्हा आपल्याला ओठ आपले समोर घेऊन यायचे, मानवरती, ओठ डाव्या साईडला स्ट्रेच करायचे आणि रिलॅक्स व्हायचे. आता हे सगळे व्यायाम आहेत ना, हे तुम्ही किमान 3 वेळा दिवसातून बघा, म्हणजे आता समजा तुम्ही सकाळी उठलाय, कुठेही कधीही ज्यावेळेला वेळ मिळेल त्यावेळेला काय करायचंय, 3-3 वेळा सगळे व्यायाम करायचे आहेत. हा, अगदीच नवीन आहात, थोडंसं गाल खूप दुखल्यासारखे वाटतंय तर 2-2 वेळा केलात ना तरीही चालेल. हळूहळू ना 15 दिवसांनी तुम्हाला ह्याच्यात 4-5 वेळा करून असं होल्ड राहायचंय. 10 सेकंड सुरुवातीला होल्ड राहा किंवा नंतर 20 सेकंड 30 सेकंड असं तुम्हाला करायचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.